सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय, नमस्कार. मी रतन कुमार, Nile pratik या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण एका मातोश्रींना भेटणार आहे. त्या मातोश्रीविषयी आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत की मातोश्री म्हणजे काय, नेमक्या कोण आहेत. तत्पूर्वी आपल्याला मी सांगू इच्छितो की एक जयभीम पँथर हा एक मराठी सिनेमा येत आहे आणि जयभीम पँथर एक संघर्ष अशा या सिनेमाचं नाव आहे. आणि या सिनेमामध्ये मुख्य कलाकार म्हणून जे आहेत आपले गौरव मोरे भाऊ आहेत. आपण सर्व त्यांना ओळखता, कारण की महाराष्ट्राची फेमस जत्रा या हास्य याच्यामध्ये एपिसोडमध्ये त्यांनी उत्कृष्ट अशी कामगिरी केलेली आहे. गौरव मोरे यांनी जवळजवळ आत्तापर्यंत एक 50च्या वर चित्रपटामध्ये काम केलेलं आहे आणि आतापर्यंत त्यांनी जेवढे चित्रपटामध्ये काम केलेलं आहे तर ते चित्रपट वेगळे होते, जनरल होते, सर्वांना घेऊन, सर्व जाती धर्मांच्या लोकांना सोबत घेऊन होते. परंतु हा येणारा जो आजचा 11 एप्रिलचा जो सिनेमा आहे तर हा स्पेसिफिक आहे आंबेडकरी मुवमेंट, आंबेडकरी चळवळीमध्ये काम करत असताना एक पॅन्थरची काय अवस्था असते, कार्यकर्त्याची काय अवस्था असते, त्यांना त्यांच्या व्यथा वेदना काय असतात, या चित्रपटातून ते दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आणि पॅन्थर जयभीम या सिनेमातून मुख्य भूमिकेतून आपल्यासमोर गौरव मोरे येत आहेत. आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की त्यांच्या मातोश्री आज आपल्यासोबत आहेत. गौरवच्या विषयी आपण नेमकं जाणून घेणार आहेत. गौरवचं शिक्षण कसं झालं, गौरवने फिल्म इंडस्ट्रीकडे गौरव कसा वळला, गौरवची सुरुवातीची परिस्थिती कशी होती, गौरवची आजची परिस्थिती कशी आहे, एकंदरीतच या सर्व बाबीवर त्यांच्या मातोश्री या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. ते या त्यांच्या जीवनावर प्रकाश टाकणार आहे. त्यांचं या चित्रपटानंदाविषयी काय म्हणणं आहे आपण सर्व हे जाणून घेणार आहोत. आई जय भीम.
जय भीम.
Nile pratik या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण गौरव मोरे हे सिनेमा कलाकार जे आहेत त्यांचे आत्तापर्यंत अनेक पिक्चर रिलीज झालेले आहेत. जवळजवळ 50च्या वर त्यांचे पिक्चर रिलीज झालेले आहेत आणि आताही त्यांचा एक नवीन चित्रपट येत आहे, जयभीम पँथर एक संघर्ष, हा एक त्यांचा नवीन पिक्चर रिलीज होऊ घातलेला आहे. आणि विशेष म्हणजे गौरव मोरेच्या आपण मातोश्री आहात, तर आपल्या मुलाचं कर्तृत्व पाहण्यासाठी प्रत्येक आईवडिलांना असं वाटतं की आपल्या मुलाने आपल्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. हे प्रत्येक आईवडिलांना वाटतं, क्षेत्र कुठलंही असो. आपल्या चिरंजीवाने, आपल्या पुत्राने फिल्म इंडस्ट्रीजमध्ये एक वेगळा अस्तित्व निर्माण केलेलं आहे, एक झेंडा रोवलेला आहे. त्याच्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं?
मी गौरवची आई शारदा देवदास मोरे.
आम्ही मुंबईला आज 35 वर्षापासून राहतो. माझा हा मोठा मुलगा म्हणजे ज्या वेळेला दहावी झाला, दहावीच्या नंतर बारावीला गेला. बारावीपासून त्यानं जे एकांकिका नाटक हे त्यांना ग्रुपमध्ये कॉलेजच्या मुलासंगती हे केलं. त्याच्यानंतर ते जे त्याला नाटक करायचं असलं आणि पिक्चरमध्ये जे पहिलं म्हणजे त्याचा विषय असा होता, मी याच्यामध्ये हेच काम करणार, मी शिकणार नाही, मी नोकरी करणार नाही. तर मी त्याला शिव्या द्यायची. मी त्याला म्हणायचे त्याला, तू हे ढोलकं आणि चोंडकं हे घेऊ नको, तू एक प्रोफेसर बन, एक डॉक्टर बन, तू इंजिनियर बन. माझे स्वप्न असे होते. पण त्यानं हे स्वप्न माझे न ऐकता स्वतःच्या बुद्धीने आणि स्वतःच्या आपल्या मनाने ही जी गोष्ट म्हणजे एकांक करायचा, नाटक करायचा. त्याच्यानंतर तो कुठं कुठं म्हणजे थोडं वाजवायचा, कधी कधी ढोल वाजवायचा, कधी ऐकाय हे त्याचं त्याचं. मग मी त्याचा म्हणजे भरपूर तिरस्कार करत होते, राग करत होते. मला हे आवडत नव्हतं, हे तू शिकावं.
म्हणजे तुम्हाला वाटायचं त्यांनी शिकलं पाहिजे.
आणि हे मोठं म्हणजे मी ऐकायचे कोणाचे मुलं इंजिनियर झाले, डॉक्टर झाले, तसं मला वाटायचं. पण इथपर्यंत हा जाईल हे माझ्या कधी स्वप्नात नव्हतं जाईल. मग का आमचं परिस्थिती, आमच्या कोणत्या परिस्थितीमध्ये शिकला, कसा शिकला. तो कॉलेजला जाताना एक 20 रुपये गाडी भाडं लागत होतं, तर त्याला 20 रुपये गाडी मागायच्या सांगायच्या त्या वेळेला मी थोडी अशी चिंतात बसायची, हा मला 20 रुपये गाडी भाडं मागल, याला मी 20 रुपये कुठून देऊ? म्हणजे आमची परिस्थिती एवढी नाजूक होती. तर 20 रुपये देताना तो मला निघायच्या पहिले म्हणायचा, आई मला 20 रुपये दे. तर माझ्याकडे 20 रुपये नव्हते त्याला द्यायला. मग तो चालत जायचा. चालत म्हणजे त्याचं पायवाट कसली होती, दादर ते अंधेरी, अंधेरी ते कुर्ला, कुर्ला ते फिल्टर, असा हा चालत यायचा. आणि त्याचे वडील म्हणजे काम नव्हते करत काही, रिटायरमेंट होते. त्याच्यामुळं हा जास्त जो बोजा होता ह्या दोन्ही मुलाचा माझ्यावर होता. तर मी त्या मुलाला बाकी मोठं काही सहकार्य केलं नाही, मी कुठं भांडे घासायला जाऊन त्याला एवढं शिकवलं नाही. हे जे केलं गौरवनं त्याच्या स्वतःच्या पायावर उभं राहून केलं आणि स्वतःच्या हिमतीवरती केलं आणि याच्यावर त्याला यश मिळालं. आणि त्याचा जो पाय आहे जमिनीपासून त्याचा पाय हा उंच ठिकाणी त्यानं पोहोचला, आकाशापर्यंत पोहोचला. आणि आता एवढा मोठा स्टार झाला. आणि ते जेवढे पिक्चर त्यानं काढले तेवढे पिक्चरला नंतर मी खुश व्हायची, पिक्चर काढताना मी खुश व्हायची. पण एक विषय माझा असा असायचा, त्यानं पिक्चर जरी काढला, मी त्याला बोलायचे तू पिक्चर काढला पण पिक्चरचे पैसे कुठे? मेन मुद्दा माझा हा होता, तू पिक्चरचे पैसे कुठे? मग मला सांगायचा, मला एवढेच भेटले, मला तेवढेच भेटले, मला आज इथं नाही घेतलं कामावरती, मला यानं माझ्या संगती जरा भांडण केलं, हे मला सांगायचा. त्याच्यानंतर मग त्यानं त्याचे जे केसाची हेअरस्टाईल, हे हेअरस्टाईल त्यानं 12वीपासून ती हेअरस्टाईल त्यानं 10वीपर्यंत त्याला मी मारून मारून ती केस बारीक कापायचे. आणि ज्या वेळेला 11वी 12वीला गेला मग ते स्वतंत्र झाला, माझा काही अधिकार त्याच्यावर नव्हता. गेल्याच्या नंतर मग नंतर त्यानं ते त्याला त्या हेअरस्टाईलमुळं या महाराष्ट्र हास्य जत्रामध्ये ह्या हेअरस्टाईलचा एक त्यानं कॉमेडी बनवली आणि याच्यावरती हा एवढा मोठा प्रसिद्ध झाला आहे. गौरव मोरे जे टनानाना करतं ना, हा मोठा प्रसिद्ध झाला. आणि याला बघा विशाखा सुभेदार आणि प्राजक्ता माळी, प्रसाद खांडेकर हे लोक त्याला भरपूर सहकार्य करत याच्यामुळं. नंतर गौरव हा जे पुढचा जे पाऊल उचलला तरी पण ना मला मान्य नव्हतं. ज्या वेळा त्याचं प्रमोशन झालं त्यावेळेला मला त्यानं घेऊन गेला स्टुडिओमध्ये आणि ते माझ्या समोरासमोर मी बघितलं, त्यावेळेला मला भरपूर रडायला आलं. आणि त्याच्यानंतर तो पुढे गेला आणि त्यावेळेपासून मला हा विषय फक्त माझा 20 रुपयाचा आहे. एवढं हे वाईट वाटतं ना मला, 20 रुपयाचा विषय की त्याला गाडी भाडं द्यायला माझ्याकडे 20 रुपये राहत नव्हते. त्याचे वडील सर्व्हिसला असताना आमची परिस्थिती अशी होती, ह्या परिस्थितीला त्यानं लात मारली, मात केली आणि हा एवढा मोठा पुढं स्टार झाला. आणि हा जयभीम पँथर पिक्चर, हा पिक्चर त्यानं याच्यामध्ये एवढं मोठं हार्ड काम केलं. ह्या हार्ड कामामध्ये मला डायरेक्टरनं सांगितलं, त्या भावानं सांगितलं मला, भंतीजीनं, की गौरव मोऱ्याला एवढं भारी हार्ड काम दिलं आणि हे काम त्यानं पूर्णपणे पार पाडलं. याच्यामध्ये एवढा मोठा रोल म्हणजे आणि एवढा मोठं काम गौरव मोऱ्याचं, सर्व टीमपेक्षा गौरव मोऱ्याचं एवढं काम आहे. याच्यामध्ये अक्षरशः सगळे डायरेक्टर हे सगळे लोक शूटिंग करताना रडत होते आणि मला सांगत होते, आज असं झालं आई, मला तसं झालं, आज गौरवचा असा रोल झाला, गौरवचा. त्यानं भरपूर त्रास काढला याच्यामध्ये जायसाठी, भरपूर त्रास काढला आणि तो त्रास त्यानं भोगला आणि माझ्यापर्यंत त्यानं काही सांगितलं नाही. फक्त मला त्रास हा 20 रुपयाचा एवढा होतोय ना, आम्ही दोघं मायले तो निघाला मला भीती वाटायची मला 20 रुपये मागल, आणि त्याला भीती वाटायची की आई मला शिव्या देईल. आमच्या दोघा मायलेकाचं असं चालत होतं. पण त्याच्यातून तो एवढा मोठा शिकून एवढा मोठा झाला, एवढे त्याने पिक्चर केले, त्याला माझं आयुष्य भरपूर आयुष्य लागो आणि माझा गौरव यानं भरपूर पुढं जावं. माझं आयुष्य बरंच कमी आहे, मी तर हार्ट पेशंट आहे, पण त्यानं पुढं जावं आणि त्यानं सगळे फॅमिलीकडे माझ्या लक्ष द्यावं माझ्यानंतर आणि फॅमिली सांभाळावं. आणि परिस्थितीमुळं जे आम्ही दिवस काढले त्याचे त्यांना आठवण ठेवावी.
आई, आपण आता 20 रुपयाच्या विषयावरून की आपली जी आर्थिक परिस्थिती एवढी ढासळलेली होती की 20 रुपये त्यांना भाड्याला म्हणजे गाडी भाड्याला सुद्धा त्यांच्यावर नव्हते, आपण भावनिक झालेले आहेत या ठिकाणी.
नव्हते.
आणि खरंच आहे की गेले अनेक वर्षापासून आपल्या समाजाला संघर्षच करावा लागतो आणि अनेकांना वाटतं की आपण संघर्ष करून पुढं चांगलं काहीतरी व्हावं. जसं तुम्हाला वाटायचं की माझ्या मुलाने शिकावं आणि शिकून मोठा अधिकारी व्हावं, आम्हाला चांगले दिवस यावे, आपली ही दरिद्री निघून जावी.
हो
परंतु त्यांच्या मनात शिकायचं नव्हतं, त्यांना काहीतरी वेगळंच करायचं होतं आणि त्यांनी फिल्म इंडस्ट्रीमध्ये एंट्री करून आपलं नाव रोशन केलेलं आहे आणि तुम्हाला त्यांच्याविषयी सार्थ अभिमान आहे. मग आई, मला सांगा की आपण मूळ गाव आपलं कुठलं आहे? आपण मुंबईचा प्रवास आपला एकंदरीत कसा राहिलेला आहे?
म्हणजे हे माहेरापासून सांगू का जे मूळ गाव आमचं आहे ते गाव तर आम्ही ते बघितलंच नाही, आम्हाला माहीतच नाही ते गाव.
हा, तुमचं मूळ गाव तसं सांगा.
तरी पण आमचं गाव म्हणजे मेहकर तालुका आहे का, मेहकर तालुक्यात आंतरी खेडेकर हे गाव आहे. ते गाव फक्त आम्ही ऐकलेले आहे, आम्ही त्या गावात कधी गेलोच नाही आणि ते गाव आम्हाला माहिती नाही. म्हणजे आमचे पूर्ण माझे देर, सासू सासरे, आमची सगळी फॅमिली मुंबईत सर्व्हिसला होती. माझं लग्न झाल्यापासून मी आज 88ला 87पासून मुंबईलाच आहे आणि आमच्या गावापर्यंत आम्ही पोहोचलो नाही. आणि गाव आमच्या मुलाला पण माहिती नाही. जे आमचं हे मामाचं गाव आहे सारोळा, हेच गाव आम्हाला मुलाला माझ्या सगळ्यांना माहिती आहे.
तुम्ही सारोळा या ठिकाणी जाता येता का सध्या?
माझे सारोळा गावामध्ये शेती आहे, मी शेती पण करायला येते. मी इथं 1 महिन्याला, 4 महिन्याला, 2 महिन्याला मी सारखी माहेरामध्ये चक्कर मारते. माझे भाऊ आहेत, माझी एवढी फॅमिली आहे आणि माझी शेती आहे, माझं घर आहे, यासाठी मी नेहमी गावी येते.
आपण गावाकडून मुंबईकडे जेव्हा गेलात तर तेव्हा उदरनिर्वाह करण्यासाठीच गेला होता, तेव्हा आपली घरची परिस्थिती कशी होती ग्रामीण भागामध्ये?
इकडून जाताना गावावरून का गावची
गावाकडून जाताना आपण परिस्थिती कशी होती आपली, की पोट भरण्यासाठी आपण मुंबईला गेलो होतो?
सर्व्हिसला होते त्याचे वडील, ते लोक असेच पोट भरण्यासाठी मुंबईला गेले होते.
आई, तुम्हाला वाटायचं की गौरवने शिकलं पाहिजे, खूप मोठं झालं पाहिजे वगैरे, परंतु गौरवच्या डोक्यात काहीतरी वेगळंच होतं आणि कलामध्ये त्याच्या अंगात जी कला होती ती सारखी आपली बाहेर येत होती, पण ते तुम्हाला कुठे दिसलं नाही की माझा मुलगा एक कलाकार होऊ शकतो, एक अभिनेता होऊ शकतो.
हो. हं. हं.
या कलेकडे तुम्ही दुर्लक्ष केलं, कारण तुमच्या डोक्यात हे होतं की आपली आर्थिक परिस्थिती खालावलेली आहे, शिकलं तरच आपला उद्धार होईल, बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे, म्हणून शिकला सवरला नोकरीला लागला तर आपलं कल्याण होईल, हा विषय तुमच्या डोक्यात होता.
हो. हं.
परंतु कला त्यांच्या अंगात असल्यामुळं त्यांनी, आपण आता मगाशी उल्लेख केला की तो चोंडके ढोलकं वगैरे वाजवायचा,
वाजवू नको म्हणायची.
हा, तर मग त्याच्यातून पुढे परिवर्तन कसं झालं, फिल्म इंडस्ट्रीकडे ते कसे वळले?
तो त्या इंडक्शनमध्ये जाण्यासाठी एक राकेश जाधव म्हणून त्याचा मित्र आहे. तर ह्या महाराष्ट्राच्या हास्य जत्रामध्ये तर त्या राकेश जाधवचा नंबर लागला होता. ते राकेशने त्याला सांगितलं की गौरव मला कॉमेडी करता येत नाही, हे कॉमेडीचं जे आहे हे तुला येते. म्हणजे गौरवनं ती कॉमेडी ती हास्य जत्रामध्ये त्यानं ज्या टायमाला एंट्री केली त्या टायमाला एंट्री करून ती कॉमेडी ते करत होता. आणि घरी पण म्हणजे शेजारची मुलं, कॉलेजची मुलं असल्या त्याला एकमेकाला चिडवायचं आणि कॉमेडी करायची आणि त्याला काय चिडवून एक कॉमेडी बनवायची त्याची. हा त्याचा ना एक छंदच होता, नेहमी नेहमी तेच करा. पण ते मला ना मान्यच नव्हतं. माझ्या आत्तापर्यंत गावठी पिक्चर करेपर्यंत मला मान्य नव्हतं ही गोष्ट.
म्हणजे पहिला पिक्चर गौरवचा जो आहे तो कोणता आहे?
गावठी पिक्चर,
गावठी पिक्चर आहे. गावठी पिक्चरमध्ये किती काय रोल आहे त्यांचा, काय रोल केलेला आहे?
शाळेचा विद्यार्थी.
शाळेचा विद्यार्थी.
तर पहिल्यांदाच मग तुम्हाला मोठ्या सिनेमा हॉलवर, मोठ्या पडद्यावर आपल्या मुलाला, कर्तृत्ववान मुलाला पाहिल्यावर काय भावना होत्या, काय वाटलं होतं?
मी पूर्ण गल्लीमध्ये पळत होते. ज्या टायमाला गौरवचा गावठी पिक्चर येणार आहे, मी घर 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 प्रत्येक बायला सांगत होते, आज माझ्या गौरवचा गावठी पिक्चर येणार आहे आणि प्रत्येकीनं पिक्चर बघायला या, मी तुमचं स्वतः गाडी पिक्चरचं तिकीट काढते आणि तुम्हाला मी घेऊन जाते आणि तुम्ही हे पिक्चर बघा. त्या टायमाला मी एवढी खुश झाले, एवढी खुश झाले गावठी पिक्चर आल्यानंतर. त्याच्यानंतर संजू पिक्चर आला. मग संजू पिक्चरमध्ये त्याचं जास्तच प्रमोशन वाढलं. त्याच्यानंतर मग सगळे हिंदीमध्ये काम केल्याबद्दल त्याला तेव्हापासून जे जे पिक्चर ते करत गेला आणि हास्य जत्रा मेन म्हणजे त्या हास्य जत्रापासून जास्त पुढे गेला. हास्य जत्राने त्याला भरपूर सहकार्य केलं, भरपूर साथ दिले आणि इतकं लकी हास्य जत्रा त्याला लागली. तिथून पुढे त्याने ते पाऊल जे उचलले तर तो आता वरच्या उंच आकाशात उडी मारायला लागला.
गौरवला पहिल्यांदाच तुम्ही मोठ्या पडद्यावर बघितल्यावर तुम्हाला वाटलं ना का आता शिकला नाही तरी चालेल, तुमचे विचार बदलले की नाही?
नाही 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 बदलले. तरी पण मी म्हणत होते तू शिक, अजून पण अजून शिक. तोपर्यंत माझ्या डोक्यात काहीच नव्हतं ते, हे म्हणजे मला आवडतच नव्हतं, बिलकुल नव्हतं आवडत. म्हणजे आपण एवढे घरचे मोठे लोक नव्हतो, आपण परिस्थिती नाजूक होतं, आपल्याला कोणी सामील करून घेणार नाही, आपल्याला साथ कोणी देणार नाही, माझ्या डोक्यामध्ये हे होतं. त्याच्यानंतर मग त्यानं माझा हट्ट असल्यामुळे त्यानं ग्रॅज्युएशन केलं, सोमय्या कॉलेजला केलं, आंबेडकर कॉलेजला दादरला केलं. हे त्यानं कॉलेज केलं, ते कॉलेजचं बी मला काहीच माहिती नाही कॉलेज कधी केलं तर. मग ते मला एक म्हणायला झालं आहे की माझा मुलगा ग्रॅज्युएशन झाला.
बरं, फिल्म इंडस्ट्रीकडे वळल्यानंतर मग आपल्या आर्थिक समस्या काही सुटल्या का?
भरपूर आर्थिक समस्या माझ्या एवढ्या सुटल्या, पण ते ना एवढा कमवला, म्हणजे पैसा कमवतोय, एवढा मोठा झाला, एवढं काय झालं, पण आम्हाला कोणाला विसरत नाही. मला जे घरामध्ये आम्हाला जे पूर्ण फॅमिली जे असेल ते ना आम्हाला पैसा असू द्या, काय दुसरा अजून घेण्या देण्याचा असू द्या ना, आम्हाला बिलकुल कमी करत नाही.
म्हणजे 20 रुपये भाड्यासाठी मागणारा गौरव आणि आजचा सिनेमा ॲक्टर अभिनेता गौरव याच्यात तुम्हाला काय फरक जाणवतो?
20 रुपयासाठी फरक म्हणजे याच्यामध्ये एवढा मोठा फरक आहे की त्याच्यातला एक सुद्धा एवढा एवढा भाग म्हणजे असा नाही, एवढा मोठा फरक आहे त्यात.
म्हणजे त्याच्या वागण्यामध्ये काही बदल झाला आहे का?
नाही,
की मी आता पैशावाला झालो, मला खूप प्रसिद्धी मिळालेली आहे, मग आईवडिलांना थोडं दूर करण्याचा वगैरे असं काही तुम्हाला काही जाणवतं का त्यांच्याबद्दल स्वभाव?
त्याला मी शिव्या देते, त्याला मारते, त्याचे केस पकडते. मी त्याची आई अशी आहे, मी त्याचं म्हणजे ऐकूनच घेत नाही. मी त्याचं नाही ऐकत ना, मुलाचं नाही ऐकत. मी माझा माझा जे आहे ना, माझ्या शब्दावर माझ्या विषयावर तुम्ही चालले पाहिजे आणि माझ्या शब्दाच्या पुढं तुम्ही जायचं नाही. तू किती मोठा होऊ दे, तू किती काय होऊ दे, याला मी तुला मान्यता देणार नाही. तरी तो अजून माझ्या पुढं जात नाही. एक फोन केला की लगेच घरी येतो.
आपले दोन मुलं आहेत, दोनपैकी गौरव हा मोठा आहे आणि लहान
लहान होता, प्रोडक्शन मॅनेजर होता, तो पण करत तेच काम. नंतर ते काम बंद झालं म्हणून आता आमची स्वतःची गाडी चालवतो.
गौरवचं लग्न झालं काही?
नाही, गौरवचं
सलमान खान सारखं लग्न करायचा विचार नाही का गौरवचा?
लग्न मे महिन्यात करायचं.
ठरले.
त्याचं प्रेम आहे, एक सोनाराची मुलगी आहे, तिच्यासंग त्याचं प्रेम आहे आणि त्याला माझी भरपूर संमती ती मुलगी करायला.
लवकर मुलाच्या आनंदासाठी तुम्ही ते सगळं स्वीकारलेलं आहे.
हां, स्वीकारलं तिला मी, मला मान्य आहे, मला आवडते ती मुलगी.
गौरवने आता फिल्म इंडस्ट्रीमध्ये आपलं पाऊल टाकून दमदार पाऊल टाकलेलं आहे. एकूण 50 पिक्चर रिलीज झालेले आहे आणि आता जयभीम पँथर हा एक समाजाची व्यथा आणि पॅन्थर चळवळीमध्ये काम करत असताना एक कार्यकर्त्याची काय हालावस्था असतात, त्यांच्या व्यथा वेदना या चित्रपटातून ते साकारणार आहे.
हां हां,
तर इतर सिनेमापेक्षा हा सिनेमा थोडासा वेगळा आहे.
वेगळा आहे.
तर या सिनेमाविषयी तुम्ही काय सांगाल की लोकांनी हा सिनेमा का बघावा?
लोकांनी हा सिनेमा म्हणजे हा जयभीम पँथर हा सिनेमा हा एक चित्रपट नसून हा
एक भाग
चळवळीचा एक भाग आहे. म्हणून हे चित्रपट आपल्या महाराष्ट्रात आणि आपले जे बी आपला समाज, इतर समाज सर्वांनी हा चित्रपट यानं मनपूर्वक जाऊन आणि स्टुडिओ मध्ये जाऊन यायनं हा चित्रपट सगळ्यांना मन लावून थिएटरला जाऊन बघावा. आता मी 11 तारखेला माझी 150 कार्यकर्त्याची एक टीम झालेली आहे. एक पहिल्याच दिवशी आम्ही 150 कार्यकर्ते ओपनिंगला पहिल्या दिवशी आम्ही जाणार आहे 11 तारखेला.
प्रचार आणि प्रसार तुम्ही करत आहात या सिनेमा.
आमचा हा माझा प्रचार चालू. मी एक वंचित बहुजन आघाडीची महिला वार्डाध्यक्ष आहे. याच्यामुळं माझे कार्यकर्ते, माझं महिला मंडळ हे आम्ही एकत्र मिळून हे कामं करतो आहे. आणि हे पिक्चर बघायला गौरवचा कोणताही कार्यक्रम असला तरी आमचं महिला मंडळ हे खुश होऊन आनंदानं आणि चांगल्या त्याला शुभेच्छा देऊन असे कामं करतात.
आता आपला मुलगा एक कर्तृत्ववान मुलगा आहे आणि आपण वंचित बहुजन आघाडीची म्हणजे आंबेडकरी घराण्याशी आपण एकनिष्ठ आहात. बाळासाहेब आंबेडकरांनी कधी संपर्क साधलेला आहे का?
हा जयभीम पँथर ज्या टायमाला आता रिलीज झाला, रिलीज झाल्याच्या नंतर दादरला यानं बाळासाहेब आंबेडकरला ह्या पिक्चरचा एक झलक दाखवासाठी बाळासाहेबाला बोलावलं होतं. बाळासाहेबाला बोलवून बाळासाहेबांनी ते सांगितले तर म्हणजे कुठे चूक आहे आणि कुठे बरोबर आहे, तर याच्यात बाळासाहेबांनी याच्यात भरपूर चुका काढलेल्या आहेत. भरपूर चुका काढून परत हा पिक्चर बाळासाहेबांच्या सांगण्यावरून हा परत यानं सुधारणा केली आणि तो नाही तशी योग्य रीतीनं बनवला आणि परत आपल्या बाळासाहेब आंबेडकरला हा पिक्चर दाखवला.
सुधारणा केलेली आहे.
बाळासाहेब आंबेडकरांनी त्याला ओके म्हणून सांगितलं आणि हा पिक्चर भरपूर रिलीज झाला.
आई, आपण वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकारी आहात आणि आंबेडकरी घराण्याशी एकनिष्ठ असल्यामुळेच आपण वंचितचं काम करताय, यात अधिक काही सांगायला नको. नेमकं बाळासाहेबांविषयी आपण काय सांगाल?
बाळासाहेबाविषयी म्हणजे असा एक प्रश्न असतो आपला, म्हणजे आपला एक नेता, आपल्या आंबेडकर घराण्याचा नेता म्हणलं म्हणजे आपले एकच बाळासाहेब आंबेडकर. तर आपला बाळासाहेब आंबेडकर म्हणलं म्हणजे हे एक निष्ठ एकनिष्ठ नेता आहे आणि हा एकच नेता आपल्याला पुढे घेऊन जाणार आणि आपली समस्या सोडवणार. आपला एकच नेता बाळासाहेब आंबेडकर. आम्ही ह्या वंचित बहुजन आघाडीमध्ये आज 3 वर्षापासून आम्ही काम करतो आहे. ह्या कामामध्ये म्हणजे आम्ही वार्ड क्रमांक आमचा 121, बाळासाहेबाच्या आम्ही प्रत्येक ज्या कामाला आहे, बॅनर असू द्या, आमचा प्रचार असू द्या, आमचा मोर्चा असू द्या, आमचे जे काम असतील ते आम्ही एकनिष्ठपणे आम्ही सगळे कार्यकर्ते आणि आमचे तालुका, जिल्हा, वार्ड, मुंबई आम्ही सर्व मिळून हे बाळासाहेबाचे काम आम्ही खूप खूप चांगल्या मनाने आणि अतिशय प्रेमळ मनाने आम्ही हे कामं पार पाडतो. आणि ह्या वंचित बहुजन आघाडीमध्ये काम करायची मला खूप इच्छा होती, पण याच्यामध्ये माझा पण योग घडून आला, त्याच्यामध्ये मला पद मिळालं. आता हे पद मला जिल्ह्यावर मला देणार आहे आणि मी जिल्ह्यावरती जाणार आहे.
आणि आता शेवटचा प्रश्न आहे, जयभीम पँथर एक संघर्ष हा फिल्म 11 एप्रिलला रिलीज होते. संपूर्ण महाराष्ट्रात हा फिल्म रिलीज होणार आहे. तमाम आंबेडकरवादी तरुणांना, बौद्ध अनुयायांना आपण या सिनेमाच्या संदर्भात काय मेसेज द्याल? सिनेमाच्या संदर्भात
मी समाजाला असं आवाहन करणार आहे, हा जयभीम पँथर हा चळवळीचा पिक्चर, हा पिक्चर तुम्ही सर्वांना आपल्या जेवढे म्हणजे दलित समाज आहे, आपला समाज आहे, याने सर्वांना हा पिक्चर बघावं आणि आपल्या समाजानं का बघावं, हा पिक्चर सर्व समाजानं बघावं आणि याच्यामधून सर्व काय ते सर्व आपल्या इतर समाजानं बघून गौरवला हार्दिक हार्दिक शुभेच्छा द्यावं आणि गौरवला कोटीन कोटी प्रणाम करावं, मानावं, असं माझी इच्छा आहे.
उत्साह वाढवा.
का हा गौरव माझा नाही, फक्त मी त्याला जन्म देऊन मोठा केला, हा गौरव सगळं महाराष्ट्राचा गौरव आहे, हा गौरव माझा नाही एकटीचा.
धन्यवाद ताई, आपण Nile pratik या चॅनलला मुलाखत दिली, आपल्या मनमोकळ्या आपण गप्पा मारल्या गौरवविषयी आणि एकंदरीतच आपल्या राजकीय प्रवासाविषयी, कौटुंबिक प्रवासाविषयी आपण मनसोक्त आम्हाला वेळ दिला, गप्पा मारल्या, त्यासाठी मी आपला Nile pratikच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतो.
Thank you,
आणि दलित पँथर, पँथर जयभीम एक संघर्ष हा सिनेमा लवकरच आभाळ गगनचुंबी घेईल अशी मी आपल्याला शुभेच्छा देतो.
thank you, धन्यवाद.
धन्यवाद.